कोंबडी पळाली तंगडी घरून लंगडी घालाय लागली. सासूबाई धरा ते कोंबडा धरा.
आता असं कापीत असते आणि एवढा कोंबडा त्या रेशमीला चारीत असते.
पण तुम्ही आज हे कस काय प्लॅन केलाय मला काय समजा नाही. आणि ते पण एवढं आंब्या खाली, असं तर मला लय आवडत बाई.
मग ते आवडायसाठीच केलं ना तुला.
हे बघा, ह्यो माझा आहे बर का, आणि ह्यो तुम्ही का.
मला नाही खायचं, तूच खा. काय म्हणलेलं तसं म्हणीत जाऊ नको, सांगत जाऊ नको. ती म्हातारी हेंगड्या डोक्याची जाईन निघून.
हा हँगडे डोक्याची. मग 2 दिवस आली तुमची सासू तुमच्याकडं, तर तुम्ही कसं वागायला पाहिजे. कधी होतंय काय माहित, मरणाची भूक लागली. एकदा का झालं ना, आधी मी बसत असते.
कडक उन्हाळा, चपा चपा ऊन लागतोय, मारणाच्या झळाया लागत्यात आणि तेवढ्या सासू बोखंडी येऊन बसली. पाण्याचा इथं चाललाय तरुण काळ.
अगं बाय बाय बाय, काय ग सुमन,
काय म्हणता?
तुझी सून तर बरं मला जरा लय नखरीची दिसती बाय.
आता शिक दिसलं काय तुम्हाला?
अगं पण मला वाटलं होतं चांगले असन, तिचं रूप बघून करून आणले आपण, अशा काय साऱ्या सारख्या राहत्यात का, मला वाटलं होतं.
तुम्हाला तर माझा लय काटा येत होता, मी बोलत होते तर तिला कोपऱ्यात घेऊ घेऊ सांगत होत्या.
आता तुझे दिवस चांगले येते, 4 दिवस सासूचे राहते, 4 दिवस सुनाचे राहते.
माझे लय चांगले दिवस आणले तुम्ही, इथून मागचे दिवस विसरले तुम्ही.
जाऊन दे, जरी अगं जरी मी तुला त्रास दिला तरी जाऊन दे, आता गेलं इसारलं, गेलं गंगेला वाहिलं, त्याचं काही आता तीनदा तीनदा काढायचंय. तिचे बी मला गुण दिसलेत, तिला नखरीची बेकार आहे तुझी सून. मग आता काय काय मग आता
नखरा तिचा साधा नाही नखरा. आता तुम्हाला तुम्ही गुलगुल करीत होते तेव्हा माझा विश्वास नाही आला.
हां
मी लय आगाव, मी लय भांडकुदळ, मग तुमचं असं होत होतं ना.
मग आता काय करते आता, आपल्या नाताचा संसार काय मोडायचा का आपल्याला? हां
हा, आता म्हणत होती ती म्हातारी आली म्हातारी आली, तुम्हालाच म्हणत होती.
जाऊन दे म्हणून दे, आपल्या कानाला नाही ऐकायला आलं मागं काही म्हणून दे. तुला एकच लाखातली गोष्ट एकच सांगते, तुझी सून तुला सांभाळणार नाही. तिचे हा दिसता दिसतंय तिचा, ती काय सांभाळणार नाही आणि ती तुझ्या लय हाल करीन.
हा का?
मग तू एक काम कर, म्हसोबाची जत्रा आली आता, त्याला 2 कोंबडे काप तिच्या नावाने. ती बघ, ती तू उठतं उठन बसतं बसच करीन होईन तिला. तू जर म्हणली ना बस, ती बसन, उठतं उठन, ती तो अशी बोट खेळली पाहिजे. पण घरात करू नको, त्या आंब्याखाली कर. तू खाऊ नको, ते उलटं पडन, त्यांनाच खाऊ दे, तू अजिबात हात लावू नको.
हा ना सासूबाई, चांगलं सांगितलं हो तुम्ही मला, माझा भरवसा आहे तुमच्यावर.
हा हा मग तेच सांगते तुला.
हा जाऊ का मग, आणू का?
मग हा लगेच जा आता.
आणि आजच कापी ती, लगेच कापी ते.
हा हा.
पण गॅस आहे.
रेशमे, ते नको डावचीत बसू, ते दोन कोंबडे कापायचे तिथं आंब्याखाली जा आणि चूल पेटव.
काय कशाला?
अगं जत्रा आहे.
हा होय. आणि तुम्ही तर म्हणलं होतं ना एक महिन्याने कापायचं म्हणून, एक महिन्यापर्यंत काही खायचं नाही काय नाही वशाट.
हा ते थोबड नको चालू होय.
हा.
त्या रेशमीसाठी ना काय काय करावं लागतं. हे कोंबडं धरायचं आता कसं पळू त्याला धरायला. ये ना इकडं, अरे ये ना इकडं.
तिकडून जाते आता, तिकडून जाते.
अवदसासाठी काय काय करावं लागतंय. रोग आला त्या कोंबड्याला, ते एक हाती लागा नाही त्याला, कापल्याशिवाय नाही राहायची आज. आणि तिला घातल्याशिवाय माझ्या तिच्या ते इशारावर नाचायच लावते तिला. कुठं गेला काय ते कोंबडा.
कोंबडी पळाली तंगडी घरून लंगडी घालाय लागली. सासूबाई धरा ते कोंबडा धरा, कोंबडा धरा.
रोग आला एकदाचा. हा कवर मला पळवलं माग. आता असं कापीत असते आणि एवढा कोंबडा त्या रेशमीला चारीत असते आणि तिला माझ्या इशाऱ्यावर नाचीत असते. आता चला आता.
मांडा पटापटा चूल होईना आपलं पटकेशीन, जे ठरवलं तसंच झालंय ना. हा होय आजी.
मग आता त्याला टाइमच नाही लागायचा.
मग का बस आल्या आल्या आल्या.
अगं अजून निश्चितच बसली का? मी कापून आणलाय तरी अजून निश्चित बसली त्याला कोथमिरीच
अहो एवढी काय घाई लावली, करू राहिले ना आता. तुम्ही म्हणलं इकडं आणायचं.
चुलीला अजून पेटवलं नाही का सासूबाई अजून?
पेटी दे ना बाई, आणि लगेच पेटी ते आता.
कवा तीन दुपारा तिसरा पारा धर.
अहो आता एवढा घरून पार एवढा बाहेर आणायचं झाडाखाली म्हणल्यावर कसं?
नको तळतळ करू
त्याला काय डोक्यावर वज घ्यायचं होतं का?
पाणी घेऊन आले, हे आणले,
नको बाई, मला काटा बी मोरडा बाया सुनबाई.
त्यांना फरक पडणार आहे.
हे चुला अशी काय घातली, नीट घाला नाही. अशी अशी असते काय?
आता हे धुवून मी चालू का?
चांगली आहे.
तुम्ही धुवून आणलं असतं.
आता मी आणू काय धुवून? कापून आणलं आता धुवून आणते, तू नुसतं खात बस.
बर मसाला मसाला करा, मी धुवून आले.
उठ लवकर आण धुवून.
म्हणजे मला सांगते मसाला करायचं. पाटील बाबा ऐकू आता तुम्हीच व्हा.
कैरी खा आणि शांत व्हा.
तोंडावर हाणीन कैरी.
नको बाई तळतळ करू, जाऊन दे, हुडे ती अजून कळत नाही.
तुम्ही तिच्या नादाने बसले, अजून चुलीला पेटण नाही घातलं.
आता काय करते मग?
काय चाललं होतं काय गुलू गुलू?
काय नाही बाई.
हा थांब, तुला पण देते, दम खा. बनवू तर दी नुसतं म्याव दरे. बाई बाई बाई, हा लॉलीपॉप आहे ना मीच खात असते सगळ्यात भारी. हा
पाणी भरायचं असेल पटकन भरून घे, मला मोटर बंद करायची.
रेशमे तिथं बसन हातन पाय धुतलंय, तिला ऊन लागतय. मला इथं डोळ्यावर कांद्यानी हिवायला लागलं आणि ह्यानी मला चरता चिरता येत नाही असं असं. अगं आली का?
पण तुम्ही आज हे कस काय प्लॅन केलाय मला काय समजा नाही. आणि ते पण एवढं आंब्या खाली, असं तर मला लय आवडत बाई.
मग ते आवडायसाठीच केलं ना तुला.
खरं सांगता काय?
हा ना.
हा म्हणजे फक्त माझ्यासाठी चाललंय?
हा हा तुझ्यासाठीच.
तुम्ही नाही खाणार होय? किती घालू हळद बघा बरं. लय जीव आहे मला माहिती आहे तुमचं. हळद बघा ना.
अगं तेवढी कशाला टाकी ती बास ना, उधळी ती कशाला अशी?
मग कवाची म्हणते किती टाकू, तुम्ही म्हणता सांगताय का?
काय वावड्यावर उभी आहे काय ती बाजरी बिजरी वापरायला?
मीठ बघा, मीठ टाकू एवढं.
हा टाक.
अजून?
म्हातारी झाली तोंड पोरीचं काय म्हणतात ते. हा
हा माझे अगं बाय अगं अजून नातवंडाचं तोंड तर नाही पाहिलं. किती टाकू सांगा.
तेवढं व्हाय नाही.
मला खायची पण नाही, मला करायचं पण नाही, राहू द्या.
काय झालंय तुला आज?
मग मला का म्हणून एवढं भांडत आहे नुसतं?
अगं तसं नाही बाई, तुला आवडत त्यासाठी दोन कापलेत. करावा देवा धर्माचं आहे, कर घे करून.
मग माझ्यासाठी एक कापलं जास्त.
आणि मग तुला आवडत म्हणून ठेवते पातीलं, एक लाकूड जळालं, हे झाकण लाव त्याला,
भांडू नका आता सांगते, नाहीतर मला काय नाही, मी रोज खाते.
ते कालून घे.
रेश्मा,
आता ह्याला कांदा टाकूय.
अगं काँग्रेस घेतला काय तू?
मला काय माहित कोथिंबीरीत होय. कांदा टाकू आता
हा टाक ना, लाल होऊ दे,
सगळा.
तेवढं नको टाकू. चांगलं कर बघ, झणझणीत कर.
आता खायचं म्हणल्यावर झणझणीत तर करावंच लागेल.
बाजरीचं पीठ आहे का ग?
हाय ना.
चांगल्या अशा भाकरी कडकड, ते वाचा वाचा भाकरी नको करू,
अहो एकदम पातळ पातळ माझ्यासारख्या बाजरीच्या भाकरी तुम्हाला तरी येतात का?
हारावर भाजीव.
मला हारावर भाजूनच आवडतात. मला तर त्या गॅसवरच्या भाकरी त्या पटत नाही जरा पण.
अगं हे कसं निसलंस रेश्मा, हे बघ.
आता बाहेर करायचं म्हणलं
अगं काँग्रेस एवढाला दिसला नाही वे, हाय का?
हा का, मला वाटलं कोथिंबीरच आहे.
अरे रामा, अगं ह्यानी माणसं ढेंडाळ त्यांना.
पण मी काय म्हणते, तुम्हाला एवढं आवडतं तुम्ही का खाणार नाही? मला तर काय ते कळणाच बरं.
हा द्या ना.
अगं मी ते ह्याचा उपास नाही धरला आता, ते सप्ता बसला.
नाही कशाचा?
अगं रानातल्या सारखं जेवण नाही, किती जेवण भारी जात. कैरी तोडायची कचकीने काप.
अहो पण मी हे चाकू आणला असता ना, हे का म्हणून करताय?
अगं चाकू आणूस तर हे टाइम आहे हे का असं करायचं पटकीने, जे हाताला येईन ते.
मी काय म्हणते, पण तुमचं लय जुगाड आहे बरं का,
हा ना, मग डोकं लावा लागतं बाई.
हुशार आहेत तशा तुम्ही लय.
रानाच्या वस्तीला काडी नसती, हा सुरी नसती, काही कसं असं राहावं लागतं, करावं लागतं. अगं टाकलं ते जळायला लागलं,
अहो खोबरं खायच्या नादात तर विसरूनच गेल्या.
जवळ धर.
हे बघा, ह्यो माझा आहे बरं का, आणि ह्यो तुम्ही का.
मला नाही खायचं, तूच खा.
तुम्ही कस काय कंट्रोल करणार आहे मला तेच बघायचंय आज. तुमच्या एवढं तुम्हाला आवडत तुम्ही म्हणताय नाही खाणार, बापरे. उपास कधी?
रेशमा पटापटा टाकावा.
हा हा टाकते.
वते होते पाणी ते उल पळीन. हॅलो,
हे चिमटा पण नाही आणला, बघितलं का आता? अहो आजीला सांगा ना चिमटा आणायला.
ती म्हातारी गेली कुठं बसली काय जाऊन. आलं तर नीट नीट पालत.
आता का म्हणून तुमच्या सासूला तुम्ही म्हातारी म्हणता होय?
काय म्हणलेलं तसं म्हणीत जाऊ नको, सांगत जाऊ नको. ती म्हातारी हेंगड्या डोक्याची जाईन निघून.
हा हँगडे डोक्याची. ए मग 2 दिवस आली तुमची सासू तुमच्याकडं तर तुम्ही कसं वागायला पाहिजे? हा, आणि आता तुम्हीच असं तुसड्याने वागत आहे त्यांच्यासोबत. त्यांचा स्वभाव मला तर लय चांगला दिसलाय बाई.
अगं रेशमा सांगशील बिकशीन काय असं म्हणल्या बिनलेलं तुला नाही माहित, तसं म्हणू बिनू नको.
मी नाही सांगणार बाई, मी नाही म्हणत किती काय म्हणलं. हे बघा तुम्ही माझ्या सासू आहे, मी काय म्हणन का?
हा तसं म्हणू नको काय.
आपल्या सोबत राहायची, त्या 2 दिवस आल्यात फक्त.
ऐका ना, हे पकड पाहिजे, हे मायाकडून भिंगा नाही.
पल तर पल प प. ए रेश्मा, अगं पलती होईन ते.
अहो.
थांब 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 थांब, कपडा देते आणि वाट खसा खसा पाट्यावर.
अहो, पाट्यावर कशाला, मी मिक्सर मध्ये वाटून आणते.
अगं मिक्सर जाऊ दे तिकडे, ते मिक्सर नको वाटू बिटू मिक्सरवर, चव ना चोता त्याला. त्या पाट्यावर खसा खसा वाटून घे, चव लागते त्याची, टेस्ट वेगळी लागते रेश्मा.
पाट्यावर असं काय वेगळं लागत आहे?
आणि मग वाटलेलं बघ बरं जरा, टेस्ट करून बघ वाटलेलं. ते मिक्सरचं नको, भर भर भर.
अहो, पण ते हात असे पाट्यावर लय दुखत येत.
अगं व्यायाम होतोय, पहिला व्यायाम होत होता ते पाट्यावर वाटून, जात्यावर दळून. हा ते पाडशीन पातील.
बरं, आले मी वाटीते.
उठ बरं, ते मी करते.
तुम्ही बघा, हे कांदे तुम्हीच टाका, मी एवढं वाटून आले आणि कांदे घ्यायला येते.
खसा खसा वाट.
हा हा.
कोथमीर टाकू का अजून? बघ किती खाई बरं नाही उलशी का अजून?
बघा तुम्हीच बघा. हा.
निसली नाही कोथमीर, कवाची बसली होती कोथमिरीची जोडी सुद्धा सोडली नव्हती.
2 किलो आहे म्हणल्यावर लागल.
धर.
नुसतं भांड भांडून घेते बाई, खायचं कमी आणि भांडायचं जास्त.
हे असे कांदे त्याच्यात वावावं लागते. तार कुठं टाकली काय जुनी तार?
मी जसं सांगितलं होतं तसंच करती बरं का तू आता. हा.
हा ना आत्या बाई, अहो सगळं ऐकायला लागली माझं.
हा ना.
हा.
बघ बाया, आहे का?
हो का, पटापटाच कांदा भाजला.
आहे का?
गेली वाटायला.
गेली का?
हा.
सांगितल्या बरोबर?
हा, नाही तर वाटायचं तिच्या लय जीवावर, जसं फाशीलाच चालवलंय तिला.
मग बघ बरं. येड्यावानी करीत होते, ऐकत नव्हती ना काम.
करीत होती. हा, बरं झालं बाई आत्या बाई तुम्ही मला सांगितलं.
पण ऐक, तू हात नको लावू, सगळ्यांना खाऊ दे.
नाही नाही, मी कशाला खाते, मी नाही खायची.
हा हा, किती तोंडाला पाणी आलं तरी खाऊ नको, तुला लय सवय आहे ती मटण खायची.
माझी जीभ आवर. नाही नाही, जीभ आवरीन आज मी.
हा, असं करायचं मग उद्या आपण 1 किलो आणून खा मग.
हा, मी उद्या सकाळीच जाईन आणि आणीन.
हा, आणि हा आणून खा.
हा, पण आज मी हात नाही लावायची.
आज हा.
काय बाई यांचे देव देव, आणि इथं मला नुसतं वाट्यावर वाटा. चांगलं वाटलं असतं मिक्सर मध्ये, पण नाही. बघत आहे ना किती चांगली लागते आता पाट्यावर भाजी. आणि मला मसाला वाटायचा असतो पाट्यावर. मरण भया, मरणाची गरम डाळ आहे ग, रोग आला. हे खोबरं वाटून घेते आधी. जिम मध्ये तर दना दनाबाई उचली ते मी वजन, आणि इथं तर पाटा उचला नाही मला. कधी कधी वाटतं सासूबाई सांगत आहेत तेच बरोबर आहे. मा ताकदच नाही राहिली. म्हातारीत मरणाची ताकद आहे, एखादा ना बैल उचलून फेकीन.
काय ऊन लागत आहे. कधी होतंय काय माहित, मरणाची भूक लागली. एकदा का झालं ना आधी मी बसत असते.
मनानेच खेळ करीत तेच तिला मगाशीच माझ्या डोक्यात आलं सांगायचं.
झाला बाई एकदाचा मसाला. लय वेळ लागतोय पण मसाल्याचा वास आहे ना लयच भारी येतोय. पहिल्या सासूबाईंनी सांगितलंय जास्त पातळ मसाला करायचा नाही, लय पातळ झार भाजी होती, असं चन्नासारखं पाहिजे तिला एकदम. तसंच केलंय आता, खुश होणार आहे म्हातारी. गरम काय कमी होतोय पण खायला मजा येत असते वाटतंय. आता सगळं मीच वर पिते. हा. आता हे नंतर बघते, आधी देऊन येते आणि पुशिते मग घर.
त्याच्या बुडाला तिखट लय काही लय तिखट न करू.
टाकीते. सासू म्हणते काहीच काम करत नाही, मग मला करावं लागत आहे. लय अवघड आहे तिचं.
नाही पण तुझ्या सासूचं जरा अवघडच आहे हा.
लय कान बारीक तुमचे.
आणि मग सासू जरा बेकारच आहे काय बाय तुझी.
तोंडावर उडन.
गॅसवर केला असतं मी काय झालं असतं बरं, एवढं चुलीवर करायला खोपायला लावलंय.
अगं गॅस किती महाग झालाय गॅस.
काय नाही महाग झाला, कमी झालाय आता.
अगं उलट हे चुलीवरलं किती चांगलं आहे, वन भोजन वनी चवदार लागत.
लय चव लागत इथं, आमची सगळी चव निघली.
तू उलटी बसली, इकडून बस ना तू. दुराच्या थोबा टाकून बसली, इकडून बस ना.
तिकडून हा तिकडून बसत आहे. आणि तुम्ही बसा इथंच फक्त बर का, इथंच बसा.
आता मला ते वसेटाला हात नाही लावायचा.
हातही नाही लावायचा, खायचंही नाही का?
हा वसेटाला हात नाही लावायचा.
बघितलं का
कोणत्या
काय म्हणताय? नाही तिकडं सावली.
खाली गेली.
आता तुम्ही इथंच म्हणल्या होता तर इथंच खा ना आता, इथंच खाऊ द्या आम्हाला गपचूप. नाही तर 2:30 वाजल्या करता करता.
कशी कामाला लावली
बरं झालं ना बाया, कल्याण झालं, तुझ्या फायद्याचं झालं. तिला जर बोलली नसती, काय म्हणली नसती तर ती अजून डोक्यावर बसली असती.
कशाची? आता अधून मधून तिला येतच जगार जरा.
नाही यायचं आता, आता एकदम शांत झालं.
हा
काय म्हणताय हो?
त्यांच्या काय नाही बाई, काय
काय नाही काय नाही, कर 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 पुढं कर.
त्यांना सुना यायच्या दिसन.
आपले दिवस चांगले चाललेत पण त्यांचे लय वाईट जाते.
हा हा, घोडा मैदान पुढंच आहे.
हा, आपले दिवस चांगले आहेत अजून, आपण आपल्याला सगळे बघत आहेत, पण त्यांचं लय पुढं लय हे होणार आहे, सुना लय बेकार मिळणार आहे.
हा हा हा.
माझ्याविषयी म्हणता का काय चर्चा चालू आहे?
नाही नाही, तुला नाही.
नाही नाही, तुला सून येईन ग.
मला सुनेन मी तिला एकदम लेकीवानी ठेवन.
काय नाही ठेवेत,
आम्ही दोघी असं फॅशनेबल राहू. हा.
लेकीवाणी ठुलं ना तरी सून म्हणा ना, सासू ती सासूच, सून ती सूनच.
नाही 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 नाही, ती म्हणती ना मी लिकीवणी ठेवीन, फॅशनेबल कपडेच घालू देऊ नको.
हा, तशीच हिंडू दी.
अगं बाई.
हा, ती म्हण आहे ना, सोनन उमऱ्याचा गुण.
हा, सासू तशी सुनन उंबऱ्याचा गुण.
मी माझ्या सासूवानीच आहे.
हा, सासू काय अशी राती का ग तू, मी तिला राहू देत नव्हती अशी.
माझी सासू आहे ना तशी मीच आहे.
हा
तिला म्हणायची आंघोळ करण पहिली दिवस साडी सुद्धा घालू नको, काष्टी साडी घाल माझ्यासारखी.
हा.
कसली साडी लग्न झाल्यावर
हा, लग्न झाल्यावर पण ती म्हणायची नाही बाय आत्या मला नाही नेसता येत, काष्टी साडी नाही घालता येत. मी म्हणायची मी घालीन.
तुम्ही शिकवायचं ना, तुम्ही यांच्या गोष्टी सांगा जरा मला.
आणि हे हे आहे ना नऊवारी, ते दोन करून ते सहा वारी नेसत होते आणि सहा वारी नेसायची
हा हा, त्या दोन करायची आणि सहा वारी नेसायची. आणि मी
हा.
असं होतोय.
म्हणायचे ईदवर जम्पर शिव.
ओपल्यावर तो हे पाकडायच्या.
हा, तिला म्हणायची ईदवर जम्पर शिव.
अहो द्या ना, भूक लागली, 3 वाजले.
रेश्मा बस का एवढं?
आहा,
अगं तिला जास्त वाढ तरच ती बी आता तीन.
हा का?
हा, जादा वाढ तिला.
द्या भाकरी, हिला वाडा.
मला भात पाहिजे.
भात का?
भात पाहिजे तुला?
बरं तिला भात वाडा.
तिला भात वाढा. तर तिने वाढलं तर आपण खायचं, नाही तर हाताने घ्यायला आपल्याला अधिकार आहे का आता?
आजीला. हा हा ते तर आहे ना, जे पाहिजे होतं ते झालं.
हा
आता पटापटा सुरू करा. हा आपल्या वाट्याला आहे एवढं सगळं.
हा हा, एवढे आपणच खायचं.
अशी चुरायची असती भाकरी, अशी घ्यायची आणि अशी कुच करायची.
चुर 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 खा पोटभर.
मला आवडते चुरून भाकरी.
हा, पोटभर खा.
दणकून.
हा, बारीक चूर जरा.
तुम्ही चुरा ना, चरा ना, चुरा.
मी बिन चुरते बाया, मला एवढं जात असतं वय ग
चुरा दिदे, खा, सुरू कर.
म्हाताऱ्या माणसाला.
का आमच्याकडे बघती काय माहित.
हा
इथं आमच्या सासूबाईने पार्टी दिली आज आम्हाला देवाची.
हा,
नाही तर हाय ना हो.
कोंबडा आणला होता. नाही बाई, माझी सून तशी लय चांगली.
हाय हाय, लय चांगलं आहे बाई.
हा, पण तू बी तशी जीव लाव तिला.
मी ना, मी तर लावते जीव.
हा, नाही तर तू म्हणशील.
मी त्यांच्या शब्दाच्या पुढे आहे बाई. मी त्या सांगताना उठ तर उठणार, त्या म्हणलं ना बस तर मी बसणार.
हा,
मी एवढं त्यांचं ऐकते.
बघ सुमन, सुमन बघ
काय?
ती किती ऐकते आता तो.
हा खाऊन घेते गारवय.
हा,
खा.
वडा कांदा घ्या, कांदा घ्या.
जेवायचं का मग? आणि तू काय खाशील आता?
हाय ना वांग, खार वांग आहे ना.
बर बर, खार वांग खातो.
सासूबाई एवढं एक खाल्ला असता.
अगं महिनाभर नाही खायचं, खा तू, खा, आजूक देते, खा खा तू.
खा बाई खा, जाऊन दे. लय बाई सुमन मनाला उंगाळली बाई सुनाला जीव लावायला.
हम्म.
नाही तर अशी जीव नव्हती लाईत.
बरं खा
आता होऊ द्या तुमचं रडगाणं चालू, खा की आता.
गपचूप खाव.
दान का.
झालं का तिखट?
काय भाजी झाली म्हणते मी.
हाय का नाही? लयच भारी.
तुम्ही जर आज खाल्ली असती दोन भाकरी नाही चुरून खाल्ल्या असत्या दोन पुढं.
अगं सुमन, तुझ्या हातचं नाही इतकं चांगलं झालं, इतकं नाच सुनानी भारी केलंय.
आता तिच्याच हाताचं खा.
लय भारी केलंय लय.
हा,
तोय मला एक दिवस कालवण नाही आवडलं, भाजीच नाही आवडली, पण तिने लय भारी केलंय.
हितवर वगुळी उस्तर खा आता, हितवर वगुळी उस्तर खा.
बर बर, भांडणं करून सोडा.
वाटून घाटून वाटलं तिने मस्त खसा खसा.
बरा टेंबा आता नाचवा, नाच सुनाचा टेंबा.
बरं ऐका ना, तुम्ही मला एवढं म्हणल्या, तुम्ही मला एवढं म्हणल्या पाट्यावर वाटायचं, पाट्यावर वाटायचं, पाट्यावर वाटलं आणि काय चव लागती पाट्याची म्हणते.
हा, किती चव लागत आहे.
नाही अहो शपथ तर काय पाट्याची चव आहे, पाट्यासारखी चव कुठंच नाही. मी म्हणते रसा तर रसा एकच नंबर लागतोय बघा.
अगं बाई रेशमा, तुझी सासू त्या मिक्सर मध्ये वाटायची नुसता जसा गरगुट.
हा, आणि मला तर शिकवत होत्या पाट्यावर वाट म्हणून.
खायला बसलं तर वाटायचं नको बाई मला ते बेसन पिठलं कसं करते पिठलं,
खा की तुम्ही
हा
आणि असं ते पिठल्यावानी.
खा, लय तोंड सुटलं, खा.
नाही पण आता जे तेच सांगते ना.
बाई मी काय म्हणते ते जाऊ द्या सोडा ना, लय भारी भाजी झाली जरा खा ना.
हा
पी ना मग, पी पी रसा पी.
तुम्ही पीस नका खाऊ, तुम्ही थोडा रसा प्या ना.
वांग आहे ना मला, खार वांग
आई खार वांग काय फायदा ते, एक टांकी मुर्गी.
बरं जाऊ दे, नाही खाऊन दे आजच्या दिवस, उद्या आणून 1 किलो खाईन ती.
माझ्या हाताने केलंय खार वांग, मला खायचं नाही तर हे कोण वारंग खार वांग केलंय, किती भारी आहे
गप्प ना मग दाखवा.
नाही मला वाटलं होतं ना.
खार वांग.
हा एक टांकी मुर्गी बघितली का इकडं?
हा उडू दे, एवढे उडू दे.
खा तू पोटभर.
पण खरं सांगू का तुम्हाला, तुम्हाला एवढं आवडत म्हणून म्हणलं, अजून काही नाही.
मग त्यासाठीच म्हणलं भीतीला पाट आणि नाकाला बोट लागूस तर खास तू.
नाकाला बघ
हा आजूक वाढी ते तुला हान सावळ्या गुळवणी.
काय चव लागती. हा हा हा. आणि ते पण अशा रानात आंब्याच्या झाडात अशा कैऱ्या लटकल्या तिथं. राम राम राम, त्या कैऱ्या इकडं दुसरा भाव राहतात. बाय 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 बाय
खा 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 खा.
काय लागत आहे बाई. होय
लय भारी झालंय बाया, असं मी कधीच नाही खाल्लं बाया लग्न झाल्यास सुनाचं.
पाटावर वाटलं, चुलीवर केलं मग.
हा नाही बाय रेसमा, तूच करीत जा आता इथून पुढं कालवण, तिला नको करू लावू.
होय सासूबाई खाता का थोडं?
अगं 2 दिवस राहिलेत माझे, खा तू.
हा होय, मग इकडं का म्हणून नजर आहे तुमची? होय
खालवर बघा ते का ताटाकड.
तेच म्हणलं.
हा आम्हाला पचायचं नाही दोघे आज्या नात्याला.
आता खाता का गप? हिच्यासाठी हे केलाय एवढा कुटाणा, मसुबाला कोंबडा कापलाय हिच्या नावाने, नाही तर मी कडाकडाच हे हाडकं फोडले असती.
काय म्हणलं का हो?
काय नाही, खा तू खा.
हा. तुमचं खारं वांग घ्या ना.
खाते मी, ते वशाटा बिसाटाच्या हात लागते, खा तू.
हा वय. सासूबाई, अहो काय केलं तुम्ही? हा हा बघितले का? लाळ गाळली ना बायानी.
किती रगिले तुझी दे का पण ती.
बघा काय खरं नाही ते, बघितलं का?
हम्म?
शी बाई, अहो मी काय म्हणते, खायचं असेल तर खाऊन घ्या, पण अशा लाळ नका गाळू.
हा, आम्ही जेवत होत.
हा तेच ना. खा खारा वांग खा.
खा आता खार वांग.
होय हो. आजी, कसला आपण येड्यात काढलंय सासूबाईला. हा?
हा मग.
मी काय म्हणते, हा त्यांना एवढं समजायला पाहिजे, हे सगळं अंधश्रद्धा असती.
हा
आपण काय भारी प्लॅन करून ठेवला, यांना काय माहिती आपण काय केलं ते.
हा, काय आंबे आलेत बाई हे.
बरं ऐका, माझी ना लय असं कोंबडा खायची इच्छा झाली.
पण तुझी सासू किती खतरनाक आहे.
अहो पण तुमची सून आहे, तुम्ही असं मुठीत बंद करून ठेवायचं ना. पण मी काय म्हणते, आता बघा कोंबडा खायची माझी तर इच्छा लय झालेली आहे.
हम्म.
सासूबाईला म्हणलं तरी काय ऐकत नसती अशी. तर माझ्या डोक्यात ना एक आयडिया आहे, प्लॅन.
हम्म.
तर तुम्हाला काय सांगते, फक्त तुम्ही तेवढं करत राहा. पण फसल्या ना सासूबाई.
मग
हा हे सगळं अंधश्रद्धा आहे, आपण फक्त खायसाठी केलं होतं आणि ते झालं आपलं सक्सेस.
काय असं.
कसा कोंबडा कापिलाय.
हा,
हा
ते खातानी आपण.
आपलं मिशन कम्प्लीट झालं, कोंबडाही भेटला खायला आणि सासूबाईची चांगली जिरवली, पण सासूची चांगली जिरवली.
हा ना. हा, चांगली जिरवली.
बरं झालं तुम्ही माझ्यासोबत होत्या म्हणून हे झालं, नसतं हे कसलं झालं असतं.
आणि मी म्हणते ना तिला, पण तिला जास्त वाढ खाऊन दे, तिला जास्त वाढ खाऊन. अगं म्या लय पटवली तिला, तेव्हा तिने केलं ते, नाही तर तिच्या मनात नव्हतं. तिला अवदासा बेकार आहे.
हा ना, तुम्हाला चांगलं माहिती आहे आता, तुम्ही त्यांच्या सासू म्हणलं.
हा, मी म्हणलं तू आण कोंबडे काप आण घाल तिला, तेव्हा तिने आणले, नाही तर तिने आणले नसते.
तेच म्हणलं.
हा
रेश्मा, काय करते ग?
आ काय हो? काय नाही, हे काय खाते द्या ना अजून.
देऊ का? घे पीस, घे पीस, घे अजून.
हा.
पीस का नको, पीस नको मला, थोडा रसा वाडा.
हा, घे घे गरम गरम.
हा रसा वाडा फक्त.
కార్ల ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.